या मंदिरातील देवीच्या मूर्तीचे रूप सकाळी लहान मुलगीच्या रूपात, दुपारी तरुणीच्या रूपात तर रात्री म्हातारीच्या रूपात आपल्याला पाहायला मिळते. नागपूरची ओळख म्हणजे नागनदी व संत्रा बर्फी हे सर्वांना माहिती असेल, परंतु यामध्ये आणखी एक नाव जोडलं गेलं आहे, ते म्हणजे नागपूरमधील कोराडी माता मंदिर, ज्याचा इतिहास अद्वितीय आहे. अशा ह्या मंदिराचा समावेश महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन विभागाच्या पर्यटन स्थळात देखील समावेश होतो. कोराडी माता मंदिराच्या गाभाऱ्यात श्री महालक्ष्मी जगदंबा मातेची मूर्ती स्वयंभू आहे. या मंदिराची आख्यायिका अशी सांगितली जाते की येथील देवीच्या मूर्तीचे रूप दर तासाला बदलते. मूर्ती सकाळी लहान मुलीच्या रूपात, दुपारी तरुणीच्या रूपात आणि रात्री म्हातारीच्या रूपात आपल्याला पाहायला मिळते. प्राचीन काळी कोराडीला जाखापूर म्हणून ओळखले जात असे, ज्यावर राजा झोलन राज्य करीत असे. राजाला सात पुत्र होते. राजाला कन्या हवी असल्याने त्याने देवांना प्रसन्न करून स्वतः पदरी कन्यारत्न प्राप्त केले. राजाने तिला पाहिले तेव्हापासून त्याला विश्वाची आदिशक्ती तिच्या रूपात प्रकट झाल्याचे भासले. पुढे झोलन राजा व किराड राजा यांच्या युद्धात आई जाकुमाई अर्थात झोलन राजाची मुलगी स्वतः हत्तीवर बसून हातामध्ये त्रिशूल, डमरू, तलवार, धनुष्य आदी शस्त्रे घेऊन हत्तीवर स्वार होऊन रणभूमीकडे कूच केली. अखेर युद्धात जाकुमाई आपल्या दैवी अवतारात प्रकट झाली व भयंकर युद्धात तिने किराड राजाचा पराभव करून त्याला व त्याच्या दुष्ट सेनापतीला शिक्षा केली. राजाला शिक्षा दिल्यानंतर आई ज्या ठिकाणी सूर्य अस्त होईल त्या ठिकाणी मी थांबेल असे म्हणून सर्व सेना व सेनापती यांना झोलन राजाच्या दरबारात परत पाठवले. नंतर आई रस्त्याने निघाल्या. सूर्य मावळल्यानंतर ज्या ठिकाणी त्या विराजमान झाल्या ते ठिकाण म्हणजे जाखापूर कोराडी. जाखापूरमध्ये चैत्र व अश्विन महिन्यात वर्षातून दोनदा जत्रा भरते. आताही आईची तीन रूपं साक्षात दररोज भक्तांना दर्शन देत असतात. वर्षातून आईचे विशेष दर्शन ज्या स्वयंभू साक्षात स्वरूपात आहे ते दर्शन चैत्र महिन्यात होते. तसेच अश्विन प्रतिपदेच्या दिवशी या स्वयंभू मूर्तीचे दर्शन भक्तांना होत असते. यावेळी अफाट गर्दी असते. त्याच्याप्रमाणे नवरात्रीमध्ये देखील भक्तगण देवीच्या दर्शनाला अफाट गर्दी करतात.